आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरज तालुक्यातील भोसेजवळ तीन वाहनांच्या विचित्र अपघातात 11 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. संतप्त जमावाने पिकअप मिनी टेम्पो फोडली. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस दाखल. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसे गावाजवळ तीन वाहनांच्या विचित्र आणि भीषण अपघातात एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात आज दिनांक 20 मे 2024 रोजी 11 वाजता झाला असून याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूरच्या दिशेकडून मिरजकडे ट्रॅक्टर क्रमांक MH 10 DV 689ला ओव्हरटेक करणारी पॅगो मालवाहतूक रिक्षात पाच लहान मुले आणि पती पत्नी हे वीटभट्टीवर काम करणारे मजूर बसले होते. सदरची पॅगो मालवाहतूक रिक्षा ओव्हरटेक करताना मागून आलेल्या पिकअप मिनी टेम्पो MH 11 BL 6165ने धडक दिली, तर पॅगो रिक्षा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकली. तर पॅगो रिक्षात पाठीमागील बाजूस बसलेला अमित जगन्नाथ पवार, वय वर्ष 10, गोपाळवस्ती, सातारा हा रस्त्यावर पडला व त्याच्या अंगावरून पिकअप मिनी टेम्पो गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर सदर अपघात झाल्यानंतर प्रचंड जमाव जमला. चिमुकलाचा या अपघातात जीव गेल्याने मात्र संतप्त जमावाने मिनी टेम्पोच्या काचा फोडल्या. याबाबत माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठवण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.